दादा गेले, अजूनही ती गोष्ट जुनी झाली नाही. गर्व करायचा नाही, त्यांनी कधीच केलं नाही. दादा नेहमी म्हणायचे मी कामाचा माणूस आहे. हे दादा खरंच कामाचा माणूस होता. आपल्या इंदापूर तालुक्याचा, baramati तालुक्याचा विकास जर कोणी केला ना, दादानी केला ना हो. केलेल्या माणसाला केलं म्हणायची ताकद ही वारकरी संप्रदायामध्ये. आणि छाती ठोकपणे बोलतो आम्ही, हजारो माणसं समोर जरी बसले ना तर छातीत केलेला केलं, नाही केलेलं नाही केलं म्हणणारी वारकरी संप्रदाय. काय म्हणायचं तुम्हाला? हा, वारकरी संप्रदायिक मध्ये कीर्तनामध्ये कुणाचंही नाव घेत नाही. आम्ही कुणाचं नाव घेतो का? इथं उभं राहिले कुणाचं नाव घेत नाही. पण दादानी महाराष्ट्रासाठी दादाने खूप काय केलं. आणि त्यातली त्यात पश्चिम maharashtra आहे आणि या पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा जर कुणी आणली तर त्यांचं नाव आहे ajitpawar. एकदा दादासाठी टाळी वाजवा. ए काय अधिकार होता दादाचा. ए माझी त्या परमात्म्याला विनंती, देवा आश्चर्य तू देव, देव हा देव असेल, पण देवा एवढी चांगली माणसं जर आमच्यातनं घेऊन चालला तर आम्ही करायचं काय? एवढा चांगला माणूस, एवढा चांगला माणूस आमच्यातून घेऊन गेले. ए आजही आमच्यातलं तिळतिळ पुण्य दादा आज घ्या. देवा आमच्यातलं तिळतिळ पुण्य आज घे, पण दादाला तुझ्या पायावरती जागा दे. ते इन्स्टाला पोस्ट फिरतात, दादा आजही स्वर्गात गेल्यानंतर स्वर्गाचा विकास करत असतील, करत असतील का नाही? ए राजकारणी लय झाली माग भावाले बर का जाधव साहेब, दीपक भाऊ, राजकारणी लय झाली, पण पहाटे 6ला उठून काम करणारा अजित दादा. अजून एकदा अजित दादासाठी टाळी. आमचे राजकारणी 10च्या पुढे उठतात, पण पहाटे 6ला उठून काम करणारा अजित दादा. आणि असा दादा देवानं नेला. मी सांगत होतो गर्व कोणत्या गोष्टीचा करून द्यायचा नाही, सगळं जर इथं ठेवायचंय.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, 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 तुका म्हणे.
गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी. तैसे तुम्ही
तुका म्हणे
तैसे तुम्ही जगी संत जना, तैसे तुम्ही जगी संत जना, अवतार तुम्हा खरया कारण, अवतार तुम्हा खरया कारण. उतराया
यो.
जीवा देवा उतराया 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 उतराया.